श्रावणात शिवपिंडीवर हात ठेवून हे 5 मंत्र म्हणा, तुमची मनोकामना 100% पूर्ण होणारच. हात ठेवा आणि मंत्र म्हणा, 5 दिवसात चमत्कार. श्रावणात फक्त एक उपाय, इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत एका अद्भुत आणि पूर्णपणे चमत्कारी रहस्याची चर्चा करणार आहोत. श्रावण महिना सुरू आहे आणि या पवित्र महिन्यात जर तुम्ही एका विशिष्ट दिवशी, विशिष्ट वेळी आणि एका अद्भुत मंत्रासह जर शिवलिंगाला हात ठेवून मनात इच्छा मागितली तर ती तुमची इच्छा फक्त 5 दिवसात पूर्ण होणार आहे. हो, हे खूप आश्चर्यकारक आहे, पण हे सत्य आहे. त्यासाठी काही अत्यंत महत्त्वाचे नियम, पवित्रता आणि श्रद्धेची खूप गरज आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तो अद्भुत मंत्र कोणता आहे, हात ठेवतानाची दिशा कोणती असावी, इच्छा मागण्याची योग्य वेळ आणि भावना सगळ्यात महत्त्वाचं. हा उपाय इतका चमत्कारिक का आहे? चला तर मग महादेवाच्या या अद्वितीय कृपेचं रहस्य उलगडूया. महादेव आणि श्रावण महिन्याचं रहस्य. श्रावण महिना म्हणजे साक्षात महादेवांचा महिना. याच काळात समुद्रमंथन झाले होते, ज्यावेळी सर्व विष निघाले होते. ते संपूर्ण विष शंकरांनी आपल्या कंठात धारण केले आणि ते निळकंठ झाले. याच काळात महादेव अतिशय प्रसन्न मनस्थितीत असतात. भक्त जर श्रद्धेने काहीतरी मागत असेल तर त्यांचं कर्माचं फळ न बघता ते त्यांची इच्छा पूर्ण करतात. म्हणूनच श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी जर तुम्ही एखादी खास पद्धत अवलंबली तर तुमचं नशीब चमकेल. तर उपाय सुरू करण्यापूर्वीची तयारी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पहाटे उठावं लागेल ब्रह्ममुहूर्तावर, म्हणजेच काय 4 ते 5:30च्या दरम्यान. हा उपाय अत्यंत प्रभावी होतो बरं का. बरं, अंघोळ करून पवित्र वस्त्र धारण करायचे आहेत. शक्य असल्यास पांढरा रंग, नसेल तर भगव्या रंगाचे. त्यासाठी तुमचं मन हे शांत असावं. राग, द्वेष, चिंता सगळं विसरून महादेवाच्या चरणी समर्पित व्हा. तुम्हाला साहित्य बेलपत्र, जल, गंगाजल, गुलाब फूल आणि तूप आणि गाईचं दूध असावं. शिवलिंगावर हात ठेवून मंत्रासहित इच्छा मागायची पद्धत.
मंदिरात जाऊ शकता किंवा घरी शिवलिंग असल्यावर शिवलिंगासमोर बसू शकता. डोळे बंद करायचे, दोन्ही हातांनी शिवलिंगाला स्पर्श करायचा आणि मंत्र म्हणायचा. मी तो मंत्र स्क्रीनवर देते, तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर मंत्र पुढीलप्रमाणे: ओम नमो भगवते रुद्राय इच्छामे पूर्ण कुरु कुरु स्वाहा. मंत्र म्हणताना मनातून तुमची एकच इच्छा ठामपणे व्यक्त करा. त्या इच्छेचा परिणाम स्पष्टपणे डोळ्यासमोर आणा, जणू ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. मंत्र म्हटल्यावर थोडा वेळ बंद ठेवा डोळे आणि महादेवाचा अनुभव घ्या. या उपायाचे नियम आणि काळजी. एकाच इच्छेवर लक्ष केंद्रित करायचं. लोभाने 2, 3, 4 इच्छा मागूच नका. हा उपाय केवळ श्रावण महिन्यातच करा आणि शक्यतो सोमवारी, गुरुपौर्णिमा किंवा प्रदोष व्रताच्या दिवशी. मंत्र म्हटला की लगेच उठायचं नाही, कामाला लागायचं नाही. तिथेच 5 ते 7 मिनिटं शांत बसायचं. याच काळात सात्विक आहार घ्या आणि क्रोध आणि नकारात्मक विचार टाळा. हे अनुभव ज्यांनी घेतलेत त्यांची उदाहरणे सांगते बरं का, ज्यामुळे तुम्हाला तुमची पण इच्छा पूर्ण होईल ह्याची जाणीव होईल. एका गृहिणीने आपला मुलगा परदेशी जावा नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी, तर त्या मुलाचा 5 दिवसात व्हिसा मंजूर झाला. एका तरुणाने नोकरीसाठी अर्ज केला आणि त्याला 3 वर्षापासून अपेक्षित असलेली पोस्ट मिळाली. आणि एका स्त्रीने आपल्या पतीच्या आरोग्यासाठी हा उपाय केला. डॉक्टरांनी दिलेला गंभीर रिपोर्टसुद्धा दुसऱ्या आठवड्यात नॉर्मल आला. हे सर्व अनुभव सत्य आहेत बरं का, आणि महादेवाच्या कृपेने हे शक्य झाले. महादेव तुमची पण इच्छा पूर्ण करतील, कारण जेव्हा तुम्ही विश्वासाने संपूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट मागता तेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करायला लागतं. आणि महादेव हे ब्रह्मांडाचे अधिपती आहेत, ते तुमच्या भावनांचा आदर करतात. जर इच्छेमध्ये ना तुमच्या स्वार्थ नसून श्रद्धेने मागितली असेल तर महादेव ती नक्की पूर्ण करतात. आणि आणखीन 3 प्रभावी मंत्र तुमच्या इच्छापूर्तीसाठी मी सांगते, स्क्रीनशॉट काढून अवश्य ठेवा. ह्यापैकी कोणताही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. नंबर 2चा मंत्र, ओम इच्छामये इच्छामयी शिवाय नमः, ही मंत्र भावना पूर्ण करते बरं का. नंबर 2, ओम श्री शिवाय सिद्धाय नमः, ही नोकरी आणि व्यवसायासाठी. ओम त्र्यंबकाय नमः इच्छासिद्धी देही मे स्वाहा, ही घर, स्थिरता आणि सौख्य यासाठी आहे.
हे मंत्र 11 वेळा म्हणायचे आहेत आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण करायचे आहे. 5 दिवसात काय बदल होतो तो तुम्ही नक्कीच बघाल. मन खूप शांत होते. अचानक एखादी शुभ बातमी येते. अडथळे नाहीसे होतात. योग्य व्यक्ती, योग्य संधी भेटते किंवा अनोळखी व्यक्तीकडून काहीतरी चमत्कारी असा अनुभव येतो. अंतिम मंत्र आणि महादेवाला साध. शेवटी महादेवाला एकच गोष्ट सांगायची आहे, मी तुला माझं सर्व काही मानतो. माझी इच्छा तू जाणतोसच, आता ती तुझ्या कृपेने पूर्ण कर. महादेव शांत पण जागृत असतात. तुम्ही जर आज या क्षणी श्रद्धेने शिवलिंगावर हात ठेवून वरचा मंत्र म्हटला तर हे लक्षात ठेवा, 5 दिवसात काही ना काही चमत्कार तुमच्या आयुष्यात घडल्याशिवाय राहणार नाही. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली आणि तुमच्या जीवनात काहीतरी कृपा घडावी असं वाटत असेल तर ही माहिती इतरांनाही जरूर शेअर करा. तुमची श्रद्धा, तुमचं समर्पण आणि महादेवा यांची कृपा हे त्रिकूट मिळालं की अशक्य असे काहीच राहत नाही. हरहर महादेव. हा व्हिडिओ जरूर शेअर करा. त्याचबरोबर एक छोटीशी विनंती आहे, आपल्या भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एक लाईकही अवश्य करा. त्याचबरोबर ओम नमः शिवाय कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव म्हणल्याशिवाय कुणीही जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.